Bigg Boss मराठीचा नवा सीझन सध्या चांगलाच गाजतोय. यंदाच्या सीझनमध्ये काही वेगळे चेहरे पाहायला मिळत आहेत. यातील काही क्रिएटर्स आहेत तर काही अभिनेते. दिवसेंदिवस हे क्रिएटर्स कलाकारांवर भारी पडताना दिसत आहेत. यातीलच एक सर्वांचा ओळखीचा चेहरा म्हणजे गोलीगत सूरज चव्हाण. बिग बॉस मराठीचा आजच्या एपिसोडचा पहिला प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोने सर्वांनाच थक्क केलं आहे. सूरज चव्हाणचा गोलीगत पॅटर्न या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. प्रोमोमध्ये माझं मी बघेन म्हणत निक्की, अरबाज आणि जान्हवी या तगड्या सदस्यांसोबत सूरज चांगलाच भिडताना दिसत आहे. सूरज चव्हाण आता आपले खरे रंग दाखवताना दिसत आहे. सुरुवातीपासूनच त्याला चाहत्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. चेहऱ्यावर हसू ठेवणाऱ्या सूरजच्या वैयक्तिक आयुष्यात बरंच काही घडून गेले. बिग बॉस मराठीच्या घरात अनेकदा तो याबद्दल भाष्य करताना दिसला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर सूरजचं चांगलंच कौतुक होत आहे. आजच्या या एपिसोडमध्ये सूरज चांगलाच भिडताना दिसणार आहे. त्यामुळे आजचा एपिसोड पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सूरजचा आता नवा खेळ तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.